बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 22 जुलै 2025ला श्री डॉक्टर श्रीकांत गवळी सर, येळेगाव सरांनी आपल्याकडं साईसरबती लिंबू जी रोपं घेतलेली आहेत, ही रोपं 12 किलोच्या बॅगमध्ये आहेत. लावली की एक वर्षात उत्पादन चालू होतं आहे. जमिनीत लागली की झपाट्यानं वाढतं आहे. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आज तुफान पाऊस असल्यामुळं रोपं हललेली आहेत, तर शेतकरी बंधूंनी रोपं आल्यानंतर व्यवस्थित उतरून ठेवायचे आहेत आणि 8-15 दिवसांनी लागवड करायची आहे, कारण मुसळधार पाऊस आहे. ह्या पावसामध्ये गाडी लोडिंग चाललेली आहे. ही जी रोपं आहेत, ही रोपं 12 किलोच्या बॅगमध्ये आहेत. साल पातळ, रस भरपूर. त्याचबरोबर रोप लावल्यापासून एक वर्षभरात चांगलं उत्पादन चालू होतं आहे. वर्षभर लिंबू येणारी जात आहे. साल पातळ, त्याचबरोबर लिंबू एक्सपोर्टला चालतो आहे. बारमाही उत्पादन देणारी जात आहे. खात्रीची रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर ह्याच गाडीमध्ये सरांचा बुटकी लोटन, मलेशियन डार्प नारळ लोडिंग होणार आहे. त्याचबरोबर सरांनी इतर फळझाडे घेतलेली आहेत. तसेच ह्या गाडीमध्ये वाडेफाटा सांगोल्यासाठी लोडिंग होणार आहे, बघू शकतो आपण. त्याचबरोबर कलागत सर यांचं पण लोडिंग असणार आहे. सर्व रोपं दिल्यानंतर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.